संगमनेर तालुक्यातील मौजे खांबे येथील भूसंपादित होऊन देखील त्याचा मोबदला न मिळाल्यामुळे त्या व्यक्तींना राहण्यासाठी पत्रव्यवहार करून देखील जागा उपलब्ध न झाल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे.
संगमनेर तालुक्यातील मौजे खांबे गावातील भोगवटादार संभाजी सखाराम कापडी याचा गट नंबर एकशे एक चार हा पाझर तलावासाठी दिनांक अठ्ठावीस तीन एकोणीसशे ऐंशी रोजी भूसंपादन करण्यात आल्यानं त्यांना राहण्यासाठी पर्यायी जागा नसल्यानं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मागणी करून देखील आजही प्रकल्पग्रस्त हे बेघर आहेत. त्यांना राहण्याची जागा उपलब्ध होण्यासाठी ग्रामपंचायतची शिफारसही केली आहे, तरी आज अखेर राहण्याची जागा मिळाली नाही आहे. एवढंच नाही तर गट नंबर एकशे एक चारचे प्रकल्पग्रस्तांना आज अखेर त्या जमिनीचा मोबदलाही मिळाला नाही. जर मागण्या पूर्ण न झाल्या तर येत्या आठ जानेवारीला अन्याय निवारण समिती सेवा समितीच्या वतीनं बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी दिली आहे.
संगमनेर तालुक्यातील मौजे खांबे येथील गट क्रमांक एकशे एक ऑब्लिक चार या गट क्रमांकाची भूसंपादन दोन हजार एकोणीसशे ऐंशी साली झालेले आहे. तर आज अखेर ते भोगवटदार संभाजी सखाराम कापडी राहणार खांबे यांना जवळजवळ आज तेवीस वर्ष होऊन गेले, तरीही त्या जमिनीचा मोबदला त्यांना मिळालेला नाही. आणि भारत स्वतंत्र होऊन इतके दिवस झाले तरीही अजूनही इंग्रजांचा काळ ब बरा होता, यापेक्षाही भयानक काळ हा भारत स्वतंत्र होऊन सामाजिक लोकांना आलेला आहे. कारण का आज अखेरसुद्धा त्यांना राहायला जागा उपलब्ध ह्या महसूल विभागाच्या विभागाने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्यांना उपलब्ध करून दिले नाही. त्याबाबत त्यांना ग्रामपंचायतनी शिफारसपत्र दिले आणि अनेक वेळा वारंवार हेलपाटे जिल्हाधिकारी कार्यालय येथे मारूनसुद्धा त्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली नाही. त्यामुळं या पीडितांसह अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने आठ एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. तरी पीडित ग्रामस्थांना न्याय मिळावा हीच या मीडिया माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
सुनील संभाजी कापडी, राहणार खांबे, तालुका संगमनेर, जिल्हा Ahmednagar. माझी जमीन पाझर तलावाखाली एकोणीसशे ऐंशी साली गेली असून मला राहण्यासाठी कुठेही जागा नाही. जागा उपलब्ध करून देण्यात यावा यासाठी मी कलेक्टर ऑफिस यांना फार निवेदन दिले आहे. आत्ता त्यांनी मला जागा उपलब्ध करून द्यावा राहण्यासाठी, हीच माझी विनंती त्यांना. नाही दिली तर मी इथं कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.